सगळ्यांना मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता माझं सगळं म्हणजे देवपूजा वगैरे झालेलं आहे आणि मला एक म्हणजे आज अर्जंट एक ब्लाऊज शिवून द्यायचा आहे, तर तो फुग्याच्या बाहीचा ब्लाऊज शिवायचा आहे. आणि रात्री की नाही मी तो कट केला आहे, बाही कटिंग फक्त राहिलेला आहे, कारण काल एक कार्यक्रम होता तिकडे आम्ही गेलो होतो, त्याच्यामुळे दिवसभर काही काम झालेलं नव्हतं. मग रात्री आल्यानंतर मी एक तीन ते चार ब्लाऊज होते हुक लावायचे, तर ते लावले आणि नंतर दोन ब्लाऊज कटिंग केले. तर ह्या ब्लाऊजचं की नाही फुगा बाही शिवायचे आहे म्हटल्यानंतर मग मी त्याचा व्हिडिओ पण करणार आहे, सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती अपलोड करणार आहे. आणि आज इथंसुद्धा तुम्हाला मी त्याचं थोडंसं असं थोडक्यात या व्हिडिओमध्ये तो सुद्धा तुम्हाला दाखवेन. अगदी सोपी पाच मिनिटात फुगाबाही तयार होते, अस्तरची फुगाबाही ती पण तयार होते. तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तो माझा आता देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे, तुम्हाला दाखवते सुद्धा. बघा इथं देवपूजा वगैरे सगळं झालं. देवपूजा केली का कसं प्रसन्न वाटतं घरात. तर इथं दारात जास्वंदीच्या झाड आहे, तर त्याची फुलं आता अगोदर लागत नव्हती जास्त अशी, आणि आता अजून डबल चालू झाले. आणि त्याच्या अगोदर पण खूप फुलं लागत होती, पूर्ण झाड असं भर भरत होतं. पण आता काय झाले काय माहिती, फुलं जास्त अशी लागत नाहीत, पण जेवढी लागतील तेवढी मग मी असं इथं आणते. तर छान वाटतं फुलं वगैरे असली का. तर इथं बघा बाहेरचं वातावरण, आणखी उन्हाळा कुठच्या कुठे आहे तोपर्यंतच इथं आमच्या इकडं बघा गवत वगैरे सगळं वाळून चाललेलं आहे. आणि उन्हाळ्यात खूप भयान असं इथं म्हणजे वातावरण होतं. आता शक्यतो पाण्याची टंचाई नाही जाणवत इथं आमच्या इथं, पण असं वातावरण तेवढं बघा असं असतं एकदम भयान भकास. तर इथं माझं सगळं काम झालेलं होतं, तर काम वगैरे सगळं झालेलं होतं. आणि मग पटपट मला कामही पटपटच आवरावे लागतात, कारण नंतर मग स्टिचिंगचं काम खूप लोड असतं मला. तर इथं तुम्हाला ब्लाऊजसुद्धा दाखवते. तर हे बघा, हे ब्लाऊज सगळे मी शिवलेले आहेत. आणि हा पफ स्लीव्ज म्हणजे फुगाबाहीचा आहे, त्याला खाली मी म्हणजे पिसाचेच असं काटाचं खाली पायपिंग केलेलं आहे मोठं. नंतर नोडसुद्धा लावलेले आहेत, म्हणजे आपण कपड्याचे जे नोड करतो तेच. आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे हा, अस्तरचा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर हा सुद्धा त्याच कस्टमरचा ब्लाऊज आहे, हा दुसऱ्या कस्टमरचा. हे सगळे ब्लाऊज आहेत. त्याच्यानंतर इथे हा एक ब्लाऊज आहे, तर हा सुद्धा पफ स्लीव्हजच शिवायचा आहे आणि तो मी इथं कटिंग केलेला आहे, या मापाचा आहे, म्हणजे बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे. तर तो मी कटिंग केलेला आहे. नंतर तुम्हाला याचेच पफ स्लीव्ज कसं शिवायचं ते सुद्धा थोडक्यात असं इथं मी सांगणार आहे. तर इथं मी स्टिचिंगचं काम चालू केलेलं आहे.
तर अगोदर की नाही मला हा एक ब्लाऊज अर्जंट द्यायचा होता कस्टमरचा, तर हा सुद्धा कटोरी ब्लाऊजच आहे. आमच्या इथे कटोरी ब्लाऊजच खूप चालतो, तर तो अगोदर मी पटपट शिवून घेतला. त्याच्यानंतर इथं बघा आमचा डिंगल्यासुद्धा खेळत बसलाय काठीसोबत. तर काठीसंग खेळायचं चालू आहे बघा, कसं त्याच्या त्याच्या ह्याच्यात गुंगाई डिंगल्या. आमचं याला आम्ही डिंगल्या नाव दिले आणि असं त्याचं काठीसोबत खेळायचं चालू आहे. रोजच त्याचं असं चालू असतंय खेळायचं, तर खुश असतोय तो. तर काठी घेतली बघा, खेळत बसलाय. तर कसा वाटतोय आमचा डिंगल्या कमेंटमध्ये सांगा. आणि आता इथं मग मी स्टिच करायला घेतलेला तो ब्लाऊज आहे ना तो पूर्ण झालेला आहे. तर हा बघा अस्तरचा कटोरी ब्लाऊज, हा सुद्धा छोट्या साईजचा म्हणजे तीस साईजचा हा ब्लाऊज आहे. आणि आता जो मला शिवायचा आहे, मगाशी तुम्हाला क कटिंग केलेला जो दाखवला नेव्ही ब्लू कलरचा, तर त्याचा सगळं धागा वगैरे मी इथं आता काढून ठेवलेला आहे. तर हा झाल्यानंतर लगेच तो शिवणार आहे, कारण तो पण मला लगेच द्यायचा आहे. तर हा ठेवून देते इथं आणि नंतर लगेच तो पण स्टिच करायला घेते. आणि तुम्हाला बाहीसुद्धा दाखवते अगदी सोप्या पद्धतीने. तर इथं बघा मी मेन ब्लाऊज पीसचा आणि अस्तरचं कापड इथं घेतलेलं आहे आणि इथं फोल्ड करून कापड बघा इथं मी घेतलेलं आहे. आणि बाहीची जेवढी पण उंची आहे ना त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून पूर्ण उंचीचं इथं मी माप टाकणार आहे फोल्ड केलेल्या बाजूला. तर बघा इथं असं इथं साडेचार इंचावरती मार्किंग करते, म्हणजे तयार बाही आपली साडेतीन इंचाची होईल. आणि इथं बघा साडेपाच इंच जे आहे ना ते मी याच्या म्हणजे पफसाठी एक्स्ट्रा कापड घ्यावं लागतं म्हणजे फुगा बाहीमध्ये, तर ते साडेपाच इंच मी घेतलेलं आहे. तुम्ही साडेचार, पाच किंवा साडेपाच एवढं घेऊ शकता. तर हा हे जे कापड आहे ते आपण कशासाठी घेतलं, पफसाठी. तर डाऊन मी दोन इंचावरती केलेलं आहे, कारण छोट्या उंचीचा हा बाहीचं माप आहे त्याच्यामुळं. आणि रुंदी जी आहे ना ती छाती मापाचा चौथा एवढी घेते आणि आत मी एक इंचावरती एक छोटीशी लाईन ड्रॉ केली आणि हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घेतले. तर फुगाबाहीमध्ये पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा नसतो, फक्त पुढ पाठीमागच्या मुंड्याचा आकार दिला तरी चालतो. तर एक इंचा आत मी तिरकी लाईन ड्रॉ केली आणि इथं मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर हे आता आपण कटिंग करून घेऊया. तर ऐंशी सेंटीमीटरमध्ये आरामात फुगाबाहीचा हा ब्लाऊज माझा शिवून झालेला आहे. म्हणजे अस्तरचं तुम्हाला माप सांगते. तर इथं आपण एक्स्ट्रा जे कापड घेतले ना पफसाठी त्याला कट देऊन घेते, म्हणजे आपल्याला शिवताना अडचण येत नाही. तर मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे ना त्याची उलटी बाजू आहे आणि त्याच्यावरती मी अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे. दोन्ही एकमेकांवरती असं ठेवून व्यवस्थित असं एकमेकांना जॉईन करून घ्यायचं आहे. कडेने टीप मारून व्यवस्थित असं कडेने टीप मारायची आणि कुठे चून वगैरे पडू द्यायची नाही, सावकाश अशी टीप मारून घ्यायची, पूर्ण कडेने टीप मारून घ्यायची. आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते कटिंग करायचं आहे. तर त्या अगोदर मैत्रिणींनो तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडल्यास मला ते कमेंटमध्ये तुमचे विचार सांगत चला, म्हणजे तुम्हाला काय वाटतं माझ्या व्हिडिओविषयी. तर इथं बघा आपण पूर्ण लाईन जी आहे ना इथं मारून घेतलेली आहे आणि नंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते कटिंग करून घ्यायचं आहे. बघा इथं या पद्धतीने वरचं जे वेस कापड आपण कटिंग करून काढलं त्याचासुद्धा आपण उपयोग करणार आहे. तर इथं आता आपण आणखी एकदा ते कट देऊन घेऊया. म्हणजे आपण साडेपाच इंच एक्स्ट्रा पफसाठी घेतलेलं होतं, तर एका कटपासून दुसऱ्या कटपर्यंत अशा छोट्या छोट्या अंतरावरती प्लेट्स घ्यायच्या आहेत वरच्या साईडला आणि त्याच्यानंतर खालच्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने प्लेट्स घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीनं. तर खालच्या साईडला सुद्धा आता आपण इथं प्लेट्स घेऊया. तर आपण क म्हणजे छोटे छोटे जे कट दिलेले होते ते एका कटपासून दुसऱ्या कटपर्यंत आणि वरती ज्या आपण प्लेट्स घेतलेल्या होत्या त्याचबरोबर खालती पण त्याच दिशेने घ्यायच्या आहेत व्यवस्थित असं या पद्धतीने आपण इथं प्लेट्स घेतले. आणि त्याच्यानंतर एक मार्किंग करून घ्या, म्हणजे तुमच्या वरची बाजूसुद्धा लक्षात राहील आणि बाहीचा मध्यभागही लक्षात राहील. त्याच्यानंतर इथे मी एक पट्टी घेतलेली आहे, पाव इंच दुमडून टीप मारून घेतलेली आहे आणि ती आता खालच्या साईडला जॉईन करून घेते. याचा आपण छोटंसं पायपिंग करून घेणार आहोत खालच्या साईडला, म्हणजे खालच्या साईडला बाही जी आहे ना छान अशी व्यवस्थित लॉक होऊन जाईल या पद्धतीने. एक्स्ट्राचं कापड इथं कटिंग करून घ्यायचं आहे आणि तीच बाही खालच्या साईडला पलटी करायची आणि थोडंसं मोठं असं पायपिंग करून घ्यायचं, जास्त लहान नाही करायचं, छान दिसत नाही. थोडंसं मोठं आपण ब्लाऊजला कसं गळ्याला पायपिंग करतो त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं ठेवायचं आहे आणि त्याचं पायपिंग करून घ्यायचं आहे. तर इथं आपली या पद्धतीने पफ स्टिच म्हणजे फुगा बाही तयार झालेली आहे स्टिच करून. बघा या पद्धतीने पफ येतो, खूप छान बाही दिसते घातल्यानंतर. तर इथं आता मी तुम्हाला जोडून सुद्धा दाखवते. तर आपण मध्यावरती जी खूण केली ती बरोबर शोल्डरवरती घ्यायची आणि पहिल्यांदा अर्ध्या भागाला जोडून घ्यायची बाही आणि नंतर अर्ध्या भागाला जोडायची. तर अशी बाही आहे ना ही मध्यापासून जोडायला चालू करायची असते, तरच मग प्लेट्स ज्या आहेत ना त्या बरोबर मध्यावरती येतात. तर दुसऱ्या साईडनं सुद्धा अशी ही जोडून घ्यायची आहे. तर दुसरी बाही मी अगोदरच जोडून घेतलेली आहे आणि आता ही बाहीसुद्धा इथं जोडून घेते या पद्धतीने. आणि आता इथं आणखी एक टीप मारून घेते, म्हणजे बाही जी आहे ना ती व्यवस्थित फिटिंगमध्ये बसेल. तर या पद्धतीने फुगा बाही शिवायची आहे. तर कशी वाटली माझी ही बाही डिझाईन तुम्हाला मैत्रिणींनो, आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण नॉर्मल जसं ब्लाऊज फिटिंग करतो सेम त्याच पद्धतीने फिटिंग करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा असे दोन्ही भाग खालचा आणि वरचा एकमेकांवरती आणून कडेने टीप मारायची आहे. त्याच्यानंतर या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने करायचं आहे, म्हणजे दोन्ही भाग एकमेकांवरती आणून कडेने टीप मारायची आहे या पद्धतीने. आणि नंतर फिटिंगची मापे टाकायची आहेत. तर इथं मी ब्लाऊज फिटिंग केलेला आहे आणि ब्लाऊज बाहीचा लुक बघा किती छान आलेला आहे, एकदम छान असा बाहीचा घातल्यानंतर असा बाहीचा लुक दिसेल. तर कसा वाटला आजचा व्लॉग, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तो जो ब्लाऊज आहे ना तो सुद्धा पूर्ण दाखवते या व्लॉगमध्येच, तर बघा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमचं धन्यवाद, तुम्हाला मनापासून धन्यवाद देते.
तर हा ब्लाऊजसुद्धा इथं स्टिच करून झालेला आहे. धन्यवाद.